नमस्कार मित्रांनो, आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मकरंद आता स्वीटीची ओळख करून देत म्हणतो की ही माझी कलिक आहे. तर मग स्वीटीसुद्धा आत्ता आश्चर्याने मकरंदकडे पाहते आणि मग त्याच्यानंतर ती आतमध्ये येतात. इकडे आता शुभा, बाबा, समीर, सीमा यांच्या सगळ्यांच्या पाया पडते. ते सगळं पाहता घरातल्या सगळ्यांना खूप वेगळं वाटत असतं, पण मात्र इकडे मकरंद खूप खुश होतो. त्याच्यानंतर आता मकरंद घरातल्यांना सांगू लागतो की स्वीटी आहे आणि हिचा मुंबईमध्ये एक जॉब इंटरव्ह्यू होता आणि तसंसुद्धा मला ऑफिसच्या कामासाठी इकडे यायचंच होतं, तर म्हणून मी तिला म्हटलं की हो मला जॉईन. आणि तिचं मुंबईमध्ये असं कोणीही नाही आहे, मग त्याच्यामुळे असं लॉज वगैरे शोधण्यापेक्षा मला असं वाटलं की तिला डायरेक्टली आपल्या घरीच घेऊन यावं. शेवटी हॉटेल आणि लॉजपेक्षा घर ते घरच ना. आई मी बरोबर बोलतोय ना? मग त्याच्यानंतर आता इकडे शुभासुद्धा बोलू लागते की हो बरोबर आहे. मकरंद विचारत असतो की म्हणजे तुला चालेल ना? मग शुभासुद्धा म्हणते हो हो मला चालेल. पण मात्र इकडे सीमाला तर ती मुलीकडे पाहता वेगळंच काहीतरी वाटत असतं आणि ती खूप संशयाच्या नजरेने त्या मुलीकडे बघत असते. इकडे आता शुभा इकडे ते स्वीटीला म्हणते की बाळा तू घरी कळवलंयस ना, म्हणजे घरचे लोक तुझी काळजी करतील. पण स्वीटी मात्र आश्चर्याने इकडे शुभाकडे पाहायला लागते. त्याच्यानंतर कोणी त्याच्यावरती काहीही बोलत नाही आणि आता बाबा बोलू लागतात की अरे मी संध्याकाळपासून तुझा फोन ट्राय करत होतो, मनापासून वाटत होतं की तू यावास म्हणून, आणि बघ तू दारात दत्त म्हणून उभा राहिलास. बाबा आता मकरंदला आतमध्ये बोलावतात. तर मग मकरंद म्हणतो मी जरा आराम करतो, खूप चिकचिक झालंय. बाबा म्हणत असतात खरं तर तुला एसीची सवय लागली ना म्हणून झालं. तर मग मकरंद म्हणतो इथे सुद्धा तुम्ही एसी लावून घ्या. पण बाबांचं म्हणणं असतं की तू परत इथे मुंबईमध्ये येणार आहेस का? मकरंद आता काही बोलणार तेवढ्यातच लगेच बाबा म्हणतात ते सगळं सोड, आता उद्याच्या कार्यक्रमाला तू असणार आहेस ना, तेच खूप झालं. अरे माझं अख्खं कुटुंब असं कितीतरी दिवसाने एकत्र येणार आहे. हे सगळं पाहता समीर, सीमा व सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे समीर आणि सीमा दोघी त्यांच्या रूममध्ये असताना मग त्याच्यानंतर सीमा आता म्हणत असते बघ ती मकरंदची कलीग आहे. याच्यावरती आता इकडे समीर म्हणतो म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, तर ती कलीग नाही आहे? तर सीमा म्हणते असं कलिगला कोणी घरी घेऊन येतं का? बघ ना मुंबईमध्ये एवढे गेस्ट हाऊस आहेत, हॉटेल्स आहेत आणि असं कोणाच्याही घरी राहायला जायचं म्हणजे टू मच. समीर आता म्हणत असतो अगं करेक्ट आहे, उलट मुंबईसारख्या शहरामध्ये ती बाहेर देशातली मुलगी काय टिकणार, म्हणून बहुतेक त्याला असं वाटलं असेल की आहे ना आपलं घर. मग त्याच्यानंतर आता इकडे सीमा म्हणत असते अरे तिने नको का विचार करायला, बिनधास्त अशी कलिगच्या घरी जाते आणि ते सुद्धा एवढ्या रात्री. सीमाचं हे सगळं बोलणं पाहता समीर आता म्हणत असतो तुला नेमकं काय म्हणायचं आहे गं? याच्यावरती सीमा आता म्हणते मला ना मेन म्हणजे ती कोणी कलिग बिलिग वाटतच नाही आहे. हे बघ अरे मुलगी आहे ती आणि तिने विचार करायला हवा, चांगल्या घरच्या मुली असं वागत नाही. पण मात्र समीर आता सीमाला म्हणत असतो मला ना सहज आठवलं म्हणून तुला सांगतो, आमच्या घरी ना माझे मित्रमैत्रिणी असे सहज पडलेले असायचे, मैत्रिणीसुद्धा असायच्या आणि हॉलमध्ये असा कायम कल्लोळ असायचा. समीर आता इकडे सानू शेजारी येऊन झोपतो आणि त्याच्यानंतर सीमा म्हणत असते तरीसुद्धा ना मला काय हे बरोबर वाटत नाही आहे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे समीर विचारतो तुला नेमकं काय म्हणायचं आहे गं?
ज्यावरती सीमा आता समीरच्या बाजूला येऊन बसते आणि त्याला सांगू लागते, हे बघ, आपल्याला जॉबसाठी कुठे बाहेर जायचं असेल ना तेव्हा आपण आधी कोणाला तरी सांगतो. आणि तिने तसं मकरंदला सांगितलं, पण मात्र मकरंदने असं घरी कोणाला सांगितलं का? त्यांच्या बॅग्स बघितल्या का? असे एक दोन दिवस राहतील असं वाटत नाही बरं का. आता या घरामध्ये अजून किती दिवस मुक्काम ठोकणार आहे ना देवालाच माहिती. बाबांना सांग की घर रिडेव्हलप करा, नाहीतर आमचा वाटा आम्हाला देऊन टाका, परत सुटका होईल या के हाऊसमधून. तर मग आता समीर म्हणत असतो, मग या फार दिवस राहील ना असं नाही वाटत गं मला. आता सीमा म्हणत असते, बरं ठीक आहे, तुझा आहे ना त्यांच्यावरती विश्वास आहे ना, मग तू ठेव, मी कशाला उगाच ठेवू, जाऊ दे, झोप तू आता, गुड नाईट. मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे स्वीटी बाहेरच हॉलमध्ये असते. तेवढ्यात आता तिच्याकडे शुभा येते. त्याच्यानंतर आता इकडे शुभा स्वीटीला म्हणत असते, हे बघ, तू दमली असशील ना, मकरंद तुमच्या बॅग्स घेऊन गेला ना, तुला नेलंच नाही बघ, इथेच ठेवलं, मी तुला ना पाणी देते. शुभा आता तिला पिण्यासाठी पाणी देते आणि तिला म्हणत असते, मी बघ तुम्हाला घाईत जेवायलासुद्धा नाही विचारलं, हल्ली ना विमानामध्ये असं खायला नाही देत, घरामध्ये ना मी बटाट्याची भाजी आणि पोळी बनवलेली आहे, तुला गरम करून देते. पण मात्र स्वीटी एकही शब्द काहीही बोलत नाही, फक्त शांतपणे शुभाचं बोलणं ऐकत असते. तेवढ्यात आता तिथे बाबासुद्धा येतात आणि बाबासुद्धा तिथे हॉलमध्ये बसतात. शुभा आता म्हणत असते, आमटीसुद्धा आहे, मी मस्त गरम गरम भात लावते, तू आमटी भात भाजी पोळी खाऊन घे. शुभा आता बोलत असते, ते सगळं पाहता स्वीटी आता शुभाला हिंदीमध्ये बोलत म्हणते, आंटी थोडा धीरे धीरे, क्योंकि मुझे मराठी इतनी समझ में नहीं आती. तर मग स्वीटी अशी हिंदीमध्ये बोलली आहे ते सगळं पाहता बाबा आणि शुभा दोघेही आता आश्चर्याने तिकडे ते स्वीटीकडे बघायला लागतात. तर मग शुभा म्हणते, अरे हो तू दिल्लीची ना? याच्यावर ते स्वीटी म्हणत असते, नाही मैं वैसे जबलपूर से हूँ. स्वीटी आता यांच्या दोघांनाही हिंदीमध्ये बोलून सांगत असते की माझे आजी आजोबा दोघीही जबलपूरमध्येच राहायचे, त्याच्यामुळे सगळे हिंदी बोलायचे आणि म्हणूनच मला हिंदी बोलायची सवय लागली. तर मग आता स्वीटीचं हे सगळं हिंदी पाहता आता इकडे शुभा आणि बाबा दोघेही आश्चर्याने बघू लागतात. आता इकडे स्वीटी सांगत असते की मुझे इतनी मराठी नहीं आती पर हिंदी में बात कर सकती हूँ, वहाँ मराठी में बोलने सुनने वाला कोई नहीं है, इसलिए मैं मराठी में बात नहीं कर सकती. बाबा आता इकडे स्वीटीकडे येतात आणि तिला म्हणतात, अच्छा म्हणजे तुम पूरी हिंदी चौधरी हो. बाबा स्वीटीला विचारत असतात की दिल्ली में जॉब करती हो ना? याच्यावरती आता स्वीटीचं उत्तर असतं की हाँ, मकरंद के ऑफिस में एक साल पहले से ही जॉब करती हूँ. मग त्याच्यानंतर बाबा विचारतात की मकरंद बॉस पसंद नहीं है क्या तुम्हें? याच्यावरती स्वीटीचं उत्तर असतं की ऐसा कुछ भी नहीं है, वो तो बहुत अच्छे है. मग आता मकरंद खोटं बोललेला असतो, त्याच्यामुळे बाबा आता विचारत असतात की बॉस पसंद नहीं है इसलिए कंपनी बदल रही हो ना? स्वीटी आता बाबांना सांगत असते की वैसा कुछ भी नहीं है, मकरंद ऊंची पोस्ट पे है और हम दोनों के डिपार्टमेंट भी अलग है. बाबा स्वीटीला आता नको ते प्रश्न विचारत असतात आणि तिला म्हणतात की आप या इंटरव्ह्यू के लिए आई हो ना, तो कहाँ जाओगी इंटरव्ह्यू के लिए? तर मग आता याच्यानंतर स्वीटीला पुढे काय बोलावं तेच समजत नसतं. तर शुभा आता बाबांना शांत करत म्हणते, अहो तुम्हीसुद्धा काय तिला नको ते प्रश्न विचारताय, आत्ता पहिल्यांदी झोपायची काय व्यवस्था करायची ते बघायला नको का? तिला असं गादी खाली घालून वगैरे झोपायची सवय नसेल. आता बाबाला शुभाची मज्जा घ्यायची असते, त्याच्यामुळे बाबा आता शुभाला म्हणतात, ठीक आहे तू विचार ना तिला.
पण मात्र शुभाला काही हिंदीच येत नसते. पण मात्र शुभा बाबांना म्हणत असते, अहो ऐका ना जरा माझं, तुम्ही बोला ना तिच्याशी आणि तिला सांगा, मला कसं बोलता येईल. पण मात्र बाबा काहीही बोलत नाही आणि शुभाला म्हणत असतात, तू बोल गं, मी आहे. शुभा आता स्वीटीकडे येते आणि बोलायला लागते, पण मात्र तिला जमतच नसतं. तेवढ्यात तिथे मकरंद येतो आणि शुभा मकरंदला पाहता त्याच्याकडे येत म्हणते, मग ऐक ना, मी काय म्हणते, ही आणि मी आम्ही दोघीही माझ्या खोलीत झोपतो आणि बाबा आणि तू तुझ्या खोलीत झोपा, चालेल का? याच्यावरती मकरंद आता हो बोलतो, पण मात्र मकरंदचं म्हणणं असतं की बाबा जर घोरायला लागले तर मी हॉलमध्ये येऊन झोपेल. मग आता मकरंदच्या बोलण्यामुळे बाबा आता बाकी काही बोलत नाही आणि मकरंदला म्हणतात, ठीक आहे, मी इथेच गादी टाकून झोपतो. मकरंद आता घाईत असतो, त्याच्यामुळे तो तिकडनं निघून जातो. पण मात्र शुभा आता मकरंदला म्हणत असते, अरे तू तरी हिला सांग. शुभा आता स्वीटीला तेच सांगू लागते, पण मात्र शुभाला काय हिंदी बोलायला जमतच नसतं. त्याच्यामुळे शुभा आता इतकं तुटकं फुटकं मराठी आणि हिंदी दोन्ही मिक्स करून बोलत असते. ते सगळं पाहता बाबा आता शुभावरती खूपच मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा आता इकडे स्वीटीकडे येतात आणि स्वीटीला तसं समजावून सांगतात की तू आणि शुभा ह्या दोघीही, तुम्ही दोघीही आमच्या रूममध्ये झोपणार आहे आणि मी इथे गादी टाकून झोपणार आहे आणि मकरंद त्याच्या रूममध्ये. हे आता स्वीटीला सुद्धा समजतं. त्याच्यानंतर स्वीटीचं सामान हे मकरंदच्या रूममध्ये असतं, त्याच्यामुळे बाबा सांगतात की सामान घेऊन ये. त्याच्यामुळे स्वीटी आता मकरंदच्या रूममध्ये सामान आणण्यासाठी जाते. बाबा आता शुभाला म्हणत असतात की तुला लवकर हिंदी शिकावी लागेल. याच्यावरती आता शुभा म्हणते की हो, सगळ्यांसमोर थट्टा करायची एकही संधी तुम्ही सोडू नका. बाबांचं म्हणणं असतं, हे बघ तुला हिंदी येत नाही ना, तू तिच्याकडनं हिंदी शिकून घे आणि तू तिला मराठी शिकव. आता ते सगळं पाहता शुभा चिडते आणि बाबांना म्हणते, हो तेवढाच उद्योग आहे मला, आणि तिकडनं लगेच निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे स्वीटी मकरंदकडे आलेली असते आणि स्वीटी मकरंदकडे येताच त्याला मारत त्याला विचारते, मैं क्या तुम्हारी कलीग हूँ क्या? स्वीटी तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र मकरंदला दाखवत विचारते, मैं कलीग हूँ तुम्हारी तो ये क्या है? आता इकडे स्वीटीचं बोलणं पाहता मकरंद दरवाजा बंद करून घेतो. स्वीटी आता हिंदीमध्ये बोलत मकरंदला म्हणत असते, तुम तुम्हारे सारे कलीग को ऐसे ही मंगलसूत्र पहनाते हो क्या? मकरंद आता स्वीटीला शांत करत असतो. स्वीटी आता हिंदीमध्ये बोलत म्हणत असते, बाहर तो बहुत जेंटलमैन बने फिर रहे थे. स्वीटी आता मकरंदला म्हणत असते, तुम बड़े दिल वाले मकरंद बाबू मुझे जैसे कि घर लेके आए, अब लोग मेरे बारे में क्या सोचेंगे? स्वीटी आता मकरंदला मारत असते, त्याच्यामुळे मकरंद स्वीटीला शांत करत म्हणतो, तेरी मार खाकर मेरा कंधा दर्द करने लगा है. स्वीटी आता तिथे शांतपणे बसते. तर मग मकरंद विचारतो, वैसे तुम्हें किसने बताया कि घर आकर आई बाबा के पैर छूने के लिए? तुमने उन दोनों के चेहरे देखे? याच्यावरती आता स्वीटी म्हणू लागते, वैसे पैर छूने में बुरी बात क्या है? वैसे बड़े बुजुर्गों के पैर छूने अच्छी बात है. मकरंद स्वीटीला समजावून सांगत असतो आणि तिला म्हणतो, ये सब करने के लिए पूरी जिंदगी पड़ी है हमारे पास. मकरंद त्याचे कपडे इकडे कपाटामध्ये ठेवत असतो, तर स्वीटी कपडे ठेवण्यामध्ये मकरंदला मदत करत असते. मग त्याच्यानंतर मकरंद आता म्हणत असतो, अगर उन्हें डाऊट आ गया तो? तर स्वीटी मकरंदला म्हणते, बड़े अजीब आदमी हो तुम, पैर छूने से किसी को डाऊट आता है क्या? पहली बार आई हूँ, इम्प्रेशन तो पड़ना बनता है ना.
मग त्याच्यानंतर मकरंद आता स्वीटीला समजावून सांगत असतो की मुझे थोडा वक्त दो, मैं सब ठीक कर दूंगा. तर मग मकरंदचं हे बोलणं स्वीटीलासुद्धा पटतं आणि स्वीटीसुद्धा त्याला काहीही बोलत नाही. तर मग मकरंद आणि स्वीटी दोघेही एकमेकांशी बोलत असतात. त्याच्यानंतर आता इकडे हॉलमध्ये शुभा आता अंथरूण टाकत असते आणि बाबासुद्धा तिला मदत करत असतात. व त्याच्यानंतर शुभा आता बाबांना म्हणते, तुम्हाला थोडा थोडा डाऊट नाही येते का, ती मुलगी खरंच मकरंदची कलिग असेल का? याच्यावरती बाबा आता म्हणत असते, अगं कलिगच असेल, आता ते दोघे एकाच ऑफिसमध्ये असतात, त्यांचं हाय हॅलो होत असणार, म्हणजे त्यांची दोघांची एकमेकांबरोबर ओळख आहे आणि म्हणून त्याने एक माणुसकीच्या नात्याने त्याला इथे आणलं. तसंच तू याला त्याला मदत करत असतेस, तुझ्या मुलांमध्ये सुद्धा तुझेच संस्कार आलेत. तर मग शुभासुद्धा आता बाबांना शांत करते आणि बाबांना म्हणत असते, आता ती मुलगी माझ्या खोलीमध्ये राहणार तर तिला अंथरूण आणि पांघरूण लागणारच, त्याच्यामुळे मकरंदच्या खोलीमध्ये जास्तीची पांघरूण आहे तुम्ही तेवढी घेऊन या. पण मात्र बाबा आता पांघरूण आणण्यासाठी नकार देतात, कारण बाबांना मकरंदचा राग आलेला असतो. त्याच्यामुळे शुभा आता बाबांना म्हणते, बरं ठीक आहे मी जाते. शुभा आता इकडे मकरंदच्या रूममध्ये येऊ लागते. इकडे स्वीटी आणि मकरंद दोघे एकमेकांशी बोलत असताना स्वीटी आता म्हणत असते, तुम तो इस घर के बेटे हो पर मैं पराई हूँ ना. तर मग आता याच्यामुळे स्वीटी शांत होते. तर मग मकरंद स्वीटीला समजावण्यासाठी तिला आपल्या मिठीमध्ये घेतो. तेवढ्यात लगेच तिथे शुभा येते आणि शुभा त्यांच्या दोघांनाही पाहते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, काका आजोबा घरी आलेले असतात. तर मग ते सानूला समजतात, सानू त्यांना मिठी मारण्यासाठी जाते, पण मात्र तेवढ्यात तिथे सीमा येते आणि सीमा सानूला अडवते आणि तिला त्यांच्याजवळ येऊच देत नाही. तर मग शुभा सीमाला सांगते की तू किती जरी काय केलं ना तरीसुद्धा ते आपल्या घरातलेच आहे. मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे शुभा सीमाला समजावून सांगत असते, पण मात्र आता सीमा शुभाला म्हणते तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण मात्र मी सानूला त्यांच्याजवळ जाऊ देणार नाही म्हणजे नाही. याच्यावरती आता शुभा देखील काहीही बोलत नाही. त्याच्यानंतर बाबा आणि काका दोघे एकमेकांशी बोलत असताना काका आता बाबांना म्हणत असतात की ठीक आहे, आता तू रिटायर झालाच आहे तर मग चल कोकणात. मग आता काका आजोबा कोकणात राहत असतात, त्याच्यामुळे बाबा आता शुभाला खुणावत विचारतात की जायचं का? तर मग शुभा आता आश्चर्याने बाबांकडे पाहायला लागते, कारण तिला हे घर सोडून कुठेही जायचं नसतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.